नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. लासलगाव येथे लाल कांद्याची आवक झाली होती एकतीस हजार सहाशे सत्तर क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये असे होते लासलगाव येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. लासलगाव येथे लाल कांद्याची आवक झाली होती एकतीस हजार सहाशे सत्तर क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये असे होते लासलगाव येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.